Hello, hi everyone. तर गेल्या महिन्याभरात ईस्ट कोस्टला खूप वादळं होत आहेत आणि त्यामुळे बऱ्याचदा पॉवर आउटेजसुद्धा आपल्याला बघायला मिळालं इथे Sydney मध्ये सुद्धा. आणि ऑक्टोबरपासूनच खरं तर वादळी वारे व्हायला लागतात आणि त्यामुळे बरेचदा बुश फायरचा धोकाही खूप असतो. तर आत्ताही मेलबर्न शहराच्या जवळ बऱ्याच आगी लागलेल्या आहेत. गेले दोन दिवस आम्ही Sydney त आल्यापासून प्रचंड हीट झाली आहे आणि आज तापमान सुमारे चाळीस डिग्रीच्या वर गेलं होतं आणि दोन्ही दिवस भरपूर वादळी पाऊस बघायला मिळाला. पाच मिनिटात बघता बघता हे वादळ सुरू झालं आणि त्याची नुसती झलक मी तुम्हाला ही दाखवतेय.